नमस्कार. अगदी लग्नाच्या पंक्तीत खातो तसाच लुसलुशीत मोकळा आणि चविष्ट सात्विक मसाले भात घरीच तुम्ही चांगल्या प्रकारे बनवू शकता. एखाद्या दिवशी जेवण करायचा कंटाळा आला तरीही हा असा मसाले भात झटपट कुकरमध्ये फक्त 2 शिटीमध्ये बनवू शकतो. मसाले भात खास होण्यासाठी एक सिक्रेट मसाला तयार करणार आहेत, ज्यामुळे तुमच्या मसाले भाताला अप्रतिम चव येईल. तर मी श्रावणी, श्रावणीज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा म्हणजे पुढील नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग झटपट मसाले भात करायला घेऊ. चविष्ट लग्नाच्या पंक्तीतला मसाले भात करण्यासाठी इथे मी 1 कप जुना कोलम तांदूळ घेतला आहे. जुना म्हणजे हा असा सरळ एकसारखाच दिसतो. हा 1 कप म्हणजे पाव किलो एवढा आहे. इथे तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकता. शक्यतो मसाले भातासाठी घरातला कुठलाही साधा तांदूळ वापरला जातो. तांदूळ 2 ते 3 पाण्यामध्ये चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एका चाळणीत निथळत ठेवायचा. निथळल्यानंतर हा साधारण अर्धा तास बाजूला ठेवायचा आहे. तर आता इथे मसाले भाताला एक चविष्ट अप्रतिम चव येण्यासाठी इथे काही बेसिक खडे मसाले घेतले आहेत. ते म्हणजे 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरं, 2 ते 3 तमालपत्र, पाव चमचा बडीशेप, 1 मसाला वेलची आणि 1 हिरवी वेलची, 3 काळी मिरी, 2 लवंग, चिमूटभर दगडफूल, अर्धा इंच दालचिनी, 1 इंच बदियान आणि चक्रीफूलचा एक छोटासा एवढा तुकडा. हे सर्व मसाले आपल्याला असे कच्चेच मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. असे कच्चे मिक्सरला वाटल्याने त्या मसाल्याची चव मसाले भातात उतरून भात चविष्ट लागणार. जर हे मसाले भाजले तर अस्सल मसाले भाताची चव येणार नाही. तर हे मसाले वाटून बारीक पावडर करायची. मी हे असे थोडे दरदरीतच ठेवले आहेत, कारण एवढ्या प्रमाणामध्ये मिक्सरमध्ये थोडे दरदरीतच राहिले आहेत. असा हा छान मसाला तयार झाला आहे. आता इथे भाज्या पाहूयात. तर इथे पाववाटी तोंडली धुवून साफ करून घेतलेली आहे. ही अशीच शक्यतो उभी लांब कापून घ्यायची असते. तोंडली अशी कोणी सहसा खायला बघत नाही, पण ही अशी मसाले भातामध्ये घातल्याने ती त्या निमित्ताने खाल्ली जाते. त्यानंतर 4-5 फरसबी आवडीप्रमाणे कापायची आहे किंवा ह्यापेक्षा अजून तुम्ही थोडीफार जास्त घेऊ शकता. इथे मी 1 इंच लांबीचे तुकडे केले आहेत. थोडासा गाजर उभा कापून घेतला आहे. आता इथे बटाटा कापून घ्यायचा आहे. बटाट्याची सालं काढायची आणि असेच उभे लांब कापून घ्यायचे. ते काळे पडू नये म्हणून असे पाण्यामध्ये घालून ठेवले. इथे मटार पाववाटी घेतले आहेत. ह्यामध्ये अजून तुम्ही कुठल्या तुमच्या आवडीच्या भाज्या पाहिजे असतील तर त्या घेऊ शकता. ह्या भाज्या कापून झाल्या तर पुढे भाताची फोडणी करायला घेऊयात.
आता गॅस मध्यम आचेवर ठेवून कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलंय. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरंसुद्धा चांगलं तडतडलं की 2-3 तमालपत्र घालायचे. 7-8 कढीपत्त्याची पानं परतायची. 3 हिरव्या मिरच्या परतून घेतल्या आहेत. पाव चमचा खसखस घातली आहे. तर ही खसखस मगाशी मसाला बनवला होता त्यामध्ये घालायचा होता, तर चुकून ती राहिली म्हणून मी इथे फोडणीमध्ये घालते, कारण खसखसमुळे मसाले भाताची चव दुपटीने वाढते. आता आपण यात भाज्या ॲड करूयात. तर इथे प्रथम पाव कप चिरलेली तोंडली घेतली आहे. आता मसाले भात म्हटलं की तोंडली ही पहिली आलीच पाहिजे. तोंडली मध्यम आचेवर अर्धा मिनिट परतून घ्यायची, तिच्यातला ओलसरपणा घालवायचा आहे. त्यानंतर फरसबी परतून घ्यायची. हे सर्व मध्यम आचेवर परतायचं आहे, नाहीतर भाजी भांड्याला खाली लागू शकते. त्यानंतर मटार परतून घ्यायचे. मटार सुद्धा त्याचा ओलसरपणा जाईपर्यंत परतायचे आहे. त्यानंतर कापलेला अर्धा बटाटा घ्यायचा, तो सुद्धा परतायचा. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे अजून घेऊ शकता. आता गाजर परतायचे आहे, हे सुद्धा अर्ध्या मिनिटासाठी परतायचे. एक एक करून सगळ्या भाज्या छान परतून घ्यायच्या. त्यानंतर 7-8 काजू चांगले परतून घ्यायचे. काजू पाहिजे असेल तर घालायचे, नाहीतर नाही घातले तरी सुद्धा चालतील. तर 1.5 चमचा किसलेलं आलं घालायचं. आपण सात्विक मसाले भात करतोय त्यामुळे इथे फक्त आलंच घेतलं आहे. आलं छान सगळ्या भाज्यांना लागलं पाहिजे अशा पद्धतीने परतायचं. त्याचा सुगंध भाजीमध्ये उतरला पाहिजे. आता हा आपण तयार मसाला बनवला आहे, त्यातला 1 चमचा घालायचा. मसाला जास्त घालायचा नाही, आपण ताजा बनवला आहे त्यामुळे तो कमी तिखट नाही आणि गोडही नाही, मध्यम चवीचा बनणार. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर थोडा मसाला वाढवू शकता. इथे 1 चमचा मसाला पुरेसा आहे. मसाले भात हा जास्त तिखट नसतो, हलक्या चवीचा असतो, त्यामुळे इथे मी 1 चमचाच मसाला घातलेला आहे. आता हा बाकीचा उरलेला मसाला आहे तो पुलाव किंवा बिर्याणीमध्ये वापरण्यासाठी ठेवून द्यायचा. मसाला छान मिक्स करून घ्यायचा. हा मसाला घातल्यावर फोडणीचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. अर्धा मिनिट भाजल्यानंतर आता अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा हिंग घालायचं. हे मस्त असं परतून घ्यायचं. नंतर 1 चमचा लाल तिखट किंवा काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि मोठ्या गॅसवर सर्व मिक्स करायचं. हा मसाला भाजीला छान लागला पाहिजे. आता गॅस लहान करून आपण नितळत ठेवलेले तांदूळ त्यात घालायचे आहे.
आणि चांगले मिक्स करायचे. असे स्टेप बाय स्टेप जिन्नस घातले की आपला पदार्थ रुचकर बनतो. तर हे तांदूळ भाजीत छान एकजीव करायचे. आता हा मसाला सगळीकडे लागला आहे, तर गॅस लहान करून वर थोडी कोथिंबीर पसरायची, वर 1 चमचा तूप घालायचं आणि सर्व मिक्स करायचं. सर्व मिक्स करून झाल्यावर इथे आपण 1 कप तांदूळ घेतला होता, तर 1 कप तांदळासाठी 2 कप गरम पाणी घ्यायचं आहे. पाणी घालून चांगलं ढवळून घ्यायचं. सर्व मिक्स केलं की चवीप्रमाणे मीठ घालायचं. मी इथे 1 चमचा मीठ घातला आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि ढवळून घ्यायचं, नाहीतर तांदूळ खाली लागू शकतात. आता 2 मिनिटांनी पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. तर ह्या पाण्याची चव घेऊन पाहायची. मीठ मसाला जर कमी असेल तर ते इथेच घालायचं आहे, कारण एकदा कुकरला भात शिजला की नंतर मीठ मसाला घातला की भाताची चव बिघडणार. तर मी इथे जास्त तिखट करणार नाहीये, म्हणून हलक्या मसाल्यामध्येच भात शिजून घेणार आहे. उकळी आली की चांगली उकळी यायला द्यायची आहे. आता इथे झाकण लावायच्या आधी मसाले भातामध्ये गूळ घातलेला आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा घालायचा, जर नाही आवडत असेल तर नाही घातला तरी सुद्धा चालेल. तर आता इथे 2 मिनिटांनी कुकरचं झाकण लावून कुकरला शिटी लावून सुरुवातीला 2 मिनिट मोठ्या गॅसवर, नंतर मग मध्यम आचेवर 2 शिटी करून मसाले भात कुकरमध्ये शिजवायचा आहे. इथे भात शिजतो आहे तोपर्यंत लगेचच एक सोबतीला कोशिंबीर करूयात. तर इथे पाव कप किंवा 2 ते 3 चमचे दही घेतलं आहे, ते चांगलं मिक्स करायचं. मिक्स केलं की त्यात चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालायचं. पाव चमचा साखर घातली आहे, पाव चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची. सर्व मिक्स करून 1 चमचा किसलेली काकडी घेतली आहे, 1 चमचा किसलेलं बीट घेतलंय. तुम्ही इथे बीट उकडून किसून घेतलं तरी सुद्धा चालेल. दोन्ही पण मिक्स करायचं. आता वर अर्धा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. चवीप्रमाणे बारीक चिरलेली हिरवी मिरची घालायची. पाहिजे असेल तर अजून इथे वर मीठ घालायचं, वर थोडी कोथिंबीर घालायची. आता मसाले भातासोबत कोशिंबीर पण खायला तयार झाली आहे. तर तोपर्यंत 2 शिट्टी होऊन कुकर थंड होऊन बराच वेळ झालाय. कुकर उघडूयात. काय मसाल्याचा सुगंध पसरलाय. चमच्याने भात काढून पाहूयात. तर तुम्ही बघू शकता भात मोकळा आणि सुटसुटीत झाला आहे. आता वर ओलं खोबरं घालायचं, थोडी कोथिंबीर घालायची. भात एकदम फळफळीत तयार होतो.
2 शिटीमध्ये परफेक्ट तयार होतो. चमच्याने खाली चेक करून पाहिलं तर भात कुठे कुकरला अजिबात लागलेला नाही आहे. तर हा तयार मसाले भात प्लेटमध्ये काढूयात. आपण बिना कांदा लसूण मसाले भात तयार केलेला आहे, त्यामुळे मसाले पण योग्य प्रमाणात घेतले आहेत. मसाले भाताला गरम मसाले जास्त भाजले जात नाहीत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कच्चा मसाला वाटून घातला तर मसाले भात अतिशय चविष्ट लागतो. हा भात तुम्ही कुठल्याही सणासुदीला किंवा शुभकार्यासाठी बनवू शकता किंवा संध्याकाळी ऑफिसमधून घरी आल्यावर जेवण करायचा कंटाळा आला आणि हलकं फुलकं काही करायचं असेल तर हा असा झटपट 2 शिटीमध्ये मसाले भात तुम्ही बनवू शकता. सोबत पापड, दही किंवा कोशिंबीर असेल तर दुसरं काही घ्यायची गरजच नाही. तर तुम्ही सुद्धा असा झटपट मसाले भात करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. 1 ग्लास मापाच्या प्रमाणात 3-4 जण मसाले भात खाऊ शकतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.